महिलांसाठी ही खूप आनंदाची बातमी आहे. जर तुम्ही सुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. त्याच्यामुळे ही बातमी तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा पुढील 48 तासामध्ये खूप महत्त्वाची बातमी मिळणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशीच माहिती तुम्हाला यापुढे सुद्धा आपल्या चॅनलवर मिळणार आहे. तर महत्त्वाची बातमी ती म्हणजे पुढील 48 तासामध्ये 2100 रुपये तुमच्या अकाउंटवर जमा होऊ शकतात. तर याचे कारण असे आहे, तर तुम्ही इथे जर पाहिलं तर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून अनेक सभेमध्ये महिलांना आश्वासन देण्यात आले होते की जर राज्यामध्ये पुन्हा महायुतीचे सरकार स्थापन झाल्यास महिलांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळणाऱ्या रकमेत वाढ करून 2100 रुपये देण्याचा त्यांनी घोषणा केली होती. तर हा हप्ता जो आहे नोव्हेंबरमध्येच येण्याचं त्यांनी सांगितलं होतं. नोव्हेंबरपर्यंत ऑलरेडी महिलांना 7,500 रुपये मिळालेले आहेत, परंतु डिसेंबरचा हप्ता हा नोव्हेंबरमध्येच मिळणार असल्याचं सांगितलं होतं. तर लवकरच म्हणजेच उद्याच निवडणुकीचा रिझल्ट आहे आणि जर बहुमताने जर महायुतीचे सरकार जर पुन्हा आले तर नक्कीच महिलांना 48 तासामध्ये 2100 रुपये जमा होण्याची शक्यता इथे पाहायला मिळत आहे. तर तुम्हाला सुद्धा पुढच्या 48 तासामध्ये तुमच्या खात्यावर 2100 रुपये जमा होऊ शकतात. तर यासाठी अशाच बातम्यांसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशीच माहिती यापुढे सुद्धा तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत राहील.